नांदगाव तालुक्यातील धनेर येथे सरपंच महिला यांच्यावर झालेल्या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये मोठा संताप उसळला आहे. सरपंच महिलेच्या तक्रारीनुसार स्थानिक नागरिक सुनील कदम यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा राग मनात ठेवून सुनील कदम यांनी स्थानिक एका महिलेला हाताशी धरून सरपंच महिला व त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. खोट्या तक्रारीमुळे संतप्त झालेल्या धनेर येथील शेकडो नागरिकांनी नांदगाव पोलीस स्थानकावर मोर्चा काढला. नागरिकांनी पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, एपीआय सुनील बडे यांना निवेदन देत या प्रकरणाची सखोल चौकशी करून सुनील कदम व त्यांच्याबरोबर खोटी तक्रार करणाऱ्या महिलेवरच गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. पोलीस निरीक्षक भदाने यांनी नागरिकांना आश्वासन दिले की घटनेची निष्पक्ष तपासणी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या आश्वासनानंतर नागरिकांनी मोर्चा स्थगित केला. यावेळी नागरिकांनी एकमुखाने सांगितले की सरपंच महिलेला बदनाम करण्याचा व त्यांच्या कुटुंबाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, म्हणूनच खोट्या गुन्ह्यातील संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी आहे.
हे माननीय पंतप्रधान अ, घरकुल योजना संदर्भात अ, काही अ, योजना आलेली आहे. त्या घराच्या मोजमापावरून विवाद झालेला होता. त्या विवादातून अ, याच्यात सरपंच म- मॅडम जे आहेत मनीषा सुभाष वाघ यांनी तक्रार दिली होती विनयभंगाची कम त्या सुनील कदम या व्यक्तीविरुद्ध. तर त्याच प्रकरणामध्ये एक जी महिला आहे ती लाभधारक घरकुल योजनेची अ, कमल समाधान अ, कदम, त्या कमल मॅडमने देखील अ, त्याचप्रमाणे विनयभंगाच्या दोघांच्या एकमेकांविरुद्ध तक्रारी आहेत. त्याच्यामध्ये याची अ, त्या सरपंच मॅडम आहेत त्यांचं निवेदन असं होतं आज किंवा त्यांच्या वतीने जे ग्रामस्थ आलेले होते की समोरची महिला जी आहे तिने दिलेली फिर्याद ही खोटी आहे, आमची खरी आहे, त्या योग्य रीतीने तपास व्हावा अशी त्यांची मागणी होती. तर आम्ही जशा तपास हाती घेतलेला आहे त्या तपास जो आहे योग्य ते साक्षीदार तपासून जे उपलब्ध पुरावे होतील त्या पुराव्यांना आधारित पारदर्शकपणे तपास करण्यात येईल आणि आम्ही त्याप्रमाणे माननीय न्यायालयात अहवाल सादर करणार आहोत. बाकी त्यांचं समाधान झालेलं आहे. आमचं निवेदन त्यांनी त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे.
पंचायतीमध्ये ग्रामसेवक उमेश निकम यांनी सरपंचांना बोलावून तिथल्या सेविका कमल समाधान कदम हिला घराची आखणी करून दिल्यानंतर तसं झाल्यानंतर तिनं गावगुंड सुनील वाल्मिक कदम याला बोलावून सरपंचाला शिव्या दिली. मी सोडवायला गेलो असता त्यांनी सरपंचाला लाथाबुक्क्यांनी मारलं. तसेच ते सरपंचाने त्याच्यावरती चोपदा दाखल केली. त्यांनी अशी सेविका कमल समाधान कदम हिला हाताशी धरून खोटे गुन्हे दाखल पोलीस स्टेशनला पळून खोटे गुन्हे दाखल तुम्ही केले व माझ्या कुटुंबावर, माझ्या सरपंचावर, माझ्या मुलावर त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ साहेबांनी निवेदन देण्यात आले की मी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्ही शहानिशा करूनच गुन्हा दाखल करावा अशी त्यांना विनंती करावी मी साहेबांना आलो.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.